पुरातत्व खात्याकडून आज करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या मूर्तीची पाहणी करण्यात येते. पुरातत्व खात्याचे दोन निवृत्त अधिकारी अंबाबाईच्या मंदिरात दाखल झालेत. दोन सदस्यांच्या समितीचा हा अहवाल Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयाला सादर केला जाणार आहे. अंबाबाईच्या मूर्तीची परिस्थिती नाजूक असल्याची बातमी झी चोवीस तासनं सर्वात प्रथम दाखवली होती.
अधिकारी आहेत ते पुरातत्व विभागाचे निवृत्त अधिकारी कोर्टामध्ये बंद लिफाफ्यामध्ये जे अहवाल आहे तो सादर केला जाणार आहे. याच्यामध्ये आपण प्रामुख्याने जर पाहिलं तर पुरातत्व विभागाचे निवृत्त अधिकारी विलास मांगीराज आणि आर एस त्र्यंबके हे देवीच्या मूर्तीची पाहणी करतायत. एकूणच आपण पाहतो की गेल्या अनेक दिवसापासून हा सर्व विषय असताना देखील पुरातत्व विभाग जे या संदर्भात पाहणी करून अहवाल दिलेला आहे तो अहवाल अद्यापपर्यंत बाहेर आलेला नाही आहे. त्यामुळेच आपण पाहतो की कोर्टानं या संदर्भात गांभीर्याने घेत हा अहवाल बाहेर यावा किंवा एकूण परिस्थिती कळावी यासाठी आपण पाहतो की दोन अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहेत. आता पाहणी सुरू आहे आणि पाहणी झाल्यानंतर हे अधिकारी बाहेर आल्यानंतर काही बोलतात काही पाहणं महत्त्वाचं असणार, कारण बंद लिफाफ्यामध्ये हा सर्व अहवाल दिला जाणार आहे. एकूणच आपण पाहतो की मूर्तीची परिस्थिती नाजूक आहे. आपण झी चोवीस तासच्या माध्यमातून वारंवार दाखवलेलं होतं. प्रशासनाला या संदर्भात भूमिका स्पष्ट करण्याची विनंती केली होती. पालकमंत्र्यांना त्यावेळेच्या विचारलं होतं, पण त्यावेळेला सर्वच जवळपास शांत होते. पण आता मात्र पुरातत्व विभागाचे निवृत्त अधिकारी या ठिकाणी येऊन पाहणी करून तो अहवाल सबमिट करणार आहेत. त्यामुळं अंबाबाईची सद्य परिस्थिती काय आहे हे सर्व जगासमोर येणार आहे. कॅमेरामॅन प्रताप नाईक, झी मीडिया, Kolhapur.
तर ही थेट दृश्य आहेत Kolhapur आतली. करवीर निवासिनी अंबाबाईच्या मूर्तीची पाहणी आता पुरातत्व खात्याचे हे निवृत्त अधिकारी करतायत. काही या ठिकाणी फोटो सुद्धा काढले जात आहेत, कारण या सगळ्याचाच अहवाल जिल्हा सत्र न्यायालयाकडे सुपूर्द केला जाणार आहे. पुरातत्व खात्याचे हे निवृत्त दोन अधिकारी आहेत जे आता मंदिरात गाभाऱ्यात दाखल झालेले आहेत. मूर्तीची अधिक बारकाईनं तपासणी केली जाते, पाहणी केली जाते.
याच्यामध्ये आम्हाला आतल्या मूर्तीची पाहणी करायची आणि त्याचा अहवाल सादर करायचा आहे. तर पाहणी करून आम्ही कोर्टाला अहवाल सादर करूया.
तर आता ही पाहणी केल्यानंतर हे अधिकारी काही प्रतिक्रिया देत आहेत का याकडेही आमचं लक्ष असणार आहेच. या संपूर्ण घडामोडीचा आढावा असाच घेत राहू.